शिवला नाही, शिवला नाही, फक्त आरुषला दे. आरुष आमच्याच बरोबर आहे.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला तर मी घरातून निघाली ना तर तेव्हा माझा व्हिडिओ सेवला लावला होता, त्यामुळे मला शूट घेता नाही आलं. तर माझं घरातलं सगळं आवरलं होतं. आईन ते पण कुंदेवाडीला गेलेले होते नागली दळण्यासाठी. ज्या ताईंनी पापडची ऑर्डर दिलेली आहे ना त्यांचे एक दोन दिवसामध्ये पापड येऊन जातील. तर आता त्या गावी म्हणजे ताईंकडे जाणार आहे दोन दिवस आणि त्यानंतर आम्ही पापड करणार आहोत आणि ज्या ताईंची ऑर्डर केलेली त्यांचे लवकरच येऊन जाईल. तर वहिनीने मस्त इकडे तांदळाचे पराठे केले होते आणि मग सई पण बसली मस्त खाते, तिला आवडते, मम्मी घालत होती आणि त्यांचं इकडे चाललं होतं नाश्ता करण्याचं. तर आणि मम्मीने तिकडे गुळ आंब्याची पण तयारी करून ठेवलेली होती. आम्हाला जायचं होतं लोणारवाडीच्या मावशीच्या घरी, तर तुम्हाला ते पण दाखवेल. आम्ही मावशीच्या घरी दिवसभर होतो, खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बऱ्याच ताईंना माझी सासरचंही घर बघायचं असतं, माहेरचंही बघायचं असतं. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन्हीही बघायला भेटणार आहे आज. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, मग कमेंट करा की कुठे आहे काय नाही. तर चला तुम्हाला माझ्या सासरचंही घर दिसेल, माहेरचंही घर दिसेल, पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. तर थोडासा व्हिडिओ बघून कमेंट करू नका. तर मम्मी आम्ही अर्चना मामीचे व्हिडिओ बघत होतो, तर आता ते गेले होते तिकडे फिरायला. तर आमच्या स सिन्नरमध्ये ना गवळी बाबांचे मंदिर आहे, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर आज आहे ना त्यांची यात्रा आणि आज रथ वगैरे निघतो पूर्ण सिन्नर शहरामध्ये. आणि मी गेली ना त्याच्या दहा पंधरा मिनिटांनीच रथ पण आला. म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू, तुमचंही दर्शन होईल. बऱ्याच ताईंना यात्रा वगैरे मस्त असं दर्शन घडलं का खूप छान होतं, आनंद भेटतो. कारण काही ताई सिन्नरच्या आहे, म्हणजे सिन्नरच्या आसपासच्या, आणि आता काही कामानिमित्त ते बाहेर गेलेले आहे, तर हे त्यांना बघितलं का खूप मस्त वाटतं, त्यांना पण आनंद भेटतो. तर इथे ना चाललं होतं थोडी त्या बाबांची मस्करी चालू होती लहान मुलासोबत. आणि हे बघा रथ आला आहे आणि रथाला जोड जोडायला ना हे बैल आलेले असतात ना, ते शेतकरी घेऊन येतात आणि मग बैल चेंज करतात, कारण म्हणजे त्या दोनच बैल पूर्णपणे फिरवत नाही, प्रत्येक ठिकाणी बैल चेंज केला जातो. तर मी काही खाली नव्हती आलेली, मी वरतीच होती. दीदीने सगळे काही शूट घेतलेले आहे. तर हे बघा, तर हे बैल आता पुढे आले होते, हे ते काढतील आणि ते जोडतील. आणि तुम्हीही दर्शन घ्या. तर आमचे सिन्नरचे श्री गवळीनाथ बाबांचा हा रथ आहे. तर रात्री तिथे कीर्तन वगैरे प्रवचन रात्री पण होतं, पण मग रात्री पावसामुळे आम्ही काही गेलो नाही तिथं. तर इथेच तुम्हीही दर्शन घ्या. आमचंही मस्त असं दर्शन झालं. मम्मीने त्यांनी रथ पण ओवाळला मस्त असं ना, खाली पाण्याचा सडा मस्त अंगणात प्रत्येकाने रांगोळी वगैरे पण काढली होती. छान असं देवाचं स्वागत केलं आणि सगळ्यांनी देवाचं औक्षण केलं. तर सगळ्यांनी म्हणजे नारळ फोडले जातात, रथाला ओवाळलं जातं, हार फुलं वगैरे तर मागे तुम्ही भैरवनाथ बाबांचे भैरवनाथ महाराजांचा पण रथाची सगळी काही बघितलं ना, ती पण यात्रा भरपूर जणांना आवडली. आणि आज पण गवळीनाथ बाबांचा हा रथ, हे बघा सगळ्या काही आहे ना, माझ्या काही इथे काकी आजी सगळ्या आहे, सगळ्या रथ ओवाळत होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा, पण पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग कमेंट करा.
खाली गेली नाही आणि दाखवते तुम्हाला सगळं काही व्हिडिओमधून. दाखवलं दीदीने थोडंफार घेतलंय शूट. आणि मी आले आहे माझ्या माहेरी मावशीच्या घरी, लोणारवाडीच्या मावशीच्या घरी. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत या.
तर चला लहानी मावशी, आरुष, मम्मी, सई, मी आम्ही चाललोय आता रिक्षाने मावशीच्या घरी.
बाहेर आम्ही चाललोय आता लोणारवाडी मावशीच्या घरी.
मोकळा ए बाहेर उभं राहा थोडीशी.
नको बाई, ऊन लाग.
बाहेर
अगं पावसाचं वातावरण असंच गरम होणार आहे. आता आम्ही चाललोय मावशीच्या घरी आणि मम्मीला कार्यक्रमाला जायचंय अर्चना मामीच्या माहेरी ना.
बाई आता कधी भरल गे बाबाची रिक्षा?
मम्मी कार्यक्रमाला जाणार आहे, लहानी मावशी मी मावशीच्या घरी जाणार आहे.
आम्ही पोहे केले, याला खाल्ले, मी थोडेसे खाल्ले. मग त्याला म्हटलं थांब आता पोहे खायन मग
कुठे चाललो आपण सांग ना. साईच्या घरी चाललो सांग ना.
आले का ते? कुठे गेले तो बाबा?
लोणारवाडी लोणारवाडी
लोणारवाडीला चाललो ना आपण.
त्या बाबाला म्हणा झाले ना शिट म्हणा, चला ना.
तर चला आता आम्ही आलोय लोणारवाडीला. तर मावशीचं घर आहे, बऱ्याच त्यांना माहीत आहे मावशीना. आता कुरड्या तिने बंद केल्या, पण भरपूर कुरड्यांची ऑर्डर घ्यायची ती आणि बऱ्याच त्यांनी घेतल्या पण आहे. आता मम्मी आणि मावशी लगेच निघाल्या कारण वेळ झालेला होता. तर अर्चना मामीच्या माहेरी ना वर्षश्राद्धाचा इथे कार्यक्रम होता ना, तर मामांच्या इकडे त्यांच्या, तर तिकडे जायचं होतं.
मावशीच्या घरी आलोय, कूलर पाशी बसलोय, छान वाटतंय.
बाई मी डबा नेत नव्हतो बाई, परत डबा नव्हतो झाली का आमची ते बिलाच्या बाया सगळ्या बसायच्या.
रिक्षामध्ये उकडलं होतं. मम्मी आणि मावशी गेली कार्यक्रमाला.
ए बाई, इकडे नाही आणि जिकडे नाही, दोन घास जेवायचे.
बाबांचा आराम चालू आहे, आजी बसले.
एवढं मला लगेच जेवायला घेऊन बसायचं.
तिच्या बाहेर आहे.
काय घेऊन आले अशा?
गुलाबजाम आणि अं, साईला वरण भात मागितला होता साईने.
हा, वरण भात खायला चालत त्या कुरकुर घे. आता नाही खायचं.
अहो, मी तुम्हाला बोलायला आले.
कुठं असंच करत ते, त्याला भूक लागली. नको नको, कुत्र्यापाशी नको जाऊ, ते ओळखीचं नाही आपल्या. हो. तर सगळ्यांसाठी इथे मस्त असं ना पायनॅपलचा ना मी मस्त असं त्या रस रसना केला आहे सगळ्यांसाठी सरबत. आणि सगळेजणांच्या गप्पा चालू होत्या, तर मग मीच करून घे दिल्या सगळ्यांसाठी मस्त. मावशीने सगळं सामान वगैरे काढून दिलं होतं. आणि बघा सगळ्यांना मस्त असे ग्लास भरले. तर आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. तर सगळेजण असे बसलेले होते. जिथे खूप गरम होतं होतं म्हणजे कूलर होतं, फॅन होतं, तरी खूप जास्त गरम होत होतं. कारण बाहेर आहे ना खूपच असं आभाट झालेलं होतं ना, म्हणजे रिक्षामध्ये बसलो ना पूर्णच उकडल्यासारखं झालं होतं आम्हाला. तर मग थंडगार मस्त सगळ्यांनी सरबत घेतला आणि पुन्हा आमच्या गप्पा सुरू झाल्या. तर मावशी म्हणत होती की तुम्ही आज इथेच थांबा, पण आम्ही थांबलो नाही, कारण घरी जायचं होतं. पावसाचं पण वातावरण झालं होतं. बऱ्याच टाईम आम्ही खूप गप्पा मारल्या. एकत्र आलो की आम्हाला गप्पा मारायला गप्पा मारायला टाईमच पुरत नाही, तर भरपूर गप्पा होतात. आणि मावशीच्या घरी पण आम्ही बऱ्याच दिवसातून आलो होतो ना, तर जरा खूप वेळ बसलो आम्ही इकडे. आणि मावशीच्या म्हणजे मामींच्या इथे पण माहेरी कार्यक्रम होता. आणि त्यानंतर आम्ही बाहेर येऊन बसलो. मा मावशीच्या आहे ना घराबाहेरचा परिसर पण खूप मोठा आहे. इथे मामाचा जारचा प्लॅन पण आहे.
चालले त्यांच्या गप्पा. आणि लाईट गेली होती, आम्ही बाहेर आलोय. मस्त फोटोशूट चालले आमचं, भारी वाटतंय. आणि हे हे खूप त्रास देते आम्हाला, चिल्लर आमची. सई ना आरुष सेम सेम झाले का? सई ना आरुष उडा नको मारू.
सई सईचा मामा आणि
हा, मामा भाची सेम सेम झाली.
सई मामा आहे बरं का, आरुष मामा. पडशील पडशील मागे पडशील.
छान वाटतंय पाय घरामध्ये पेक्षा
मग किती छान वाटतंय.
बाहेर मस्त हवा येऊ राहिली ना.
इकडे बाळ, इकडे बस.
बाजीवरती बसलोय आम्ही, हवा येते मस्त. सईचं उड्या मारायचं, उड्या नको मारू सई.
पडशील.
आप आमच्या घरची बाज ना थोडी बुट्टी, मग तिने उड्या मारल्या तरी काय वाटत नाही असं. इकडे उंच आहे,
तशी उंच आहे ना.
त्या बाजूवर बसलं एवढं सगळे.
भीती वाटते. मावशीने इथं सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे आणि हम्म तापले, बंद केले. पावसाचं वातावरण झालंय. मस्त असा गवती चहा टाकून चहा ठेवलाय मावशीने. लय भारी चहाच एक नंबर वास आला. आज पूर्ण दिवस मावशीच्या घरी गेलाय मावशी, गप्पा मारता मारता. आता आम्ही आलोय, गप्पा मारतोय, पसारा होणारच. हो, नंतर काम करू.
आणि सर्व आले, त्यांच्यामुळे मी काम नाही काढलं, बसून घेतलं त्यांच्यासोबत गप्पा मारते.
हा गप्पा मारतोय आम्ही सगळे.
पाऊस पण नाही आलाय.
पण येणार आहे पाऊस, वातावरण वाटतंय येईल पाऊस, पण खूप गरम होतंय आज ना.
हे झालंय आणि वा- गरम पण खूप होतंय.
होतंय. लावायची पैंज. वारा आल्या पाऊस जातो का? इकडं बाकीच्यांचा गप्पा चालू आहे. तर इकडे सगळ्यांसाठी मस्तचा चहा ठेवला मावशीने. मावशी चहा पण खरंच खूप मस्त करते. माझ्या सगळ्याच मावशींना स्वयंपाकामध्ये सगळ्याच खूप हुशार आहे, खूप मस्त स्वयंपाक करतात. आणि माव लोणारवाडीच्या मावशीचा मसाले भात पण खरंच खूप मस्त असतो. तर ती म्हणत पण होती इथे थांबा आज आपण हे करूया, पण मग आम्ही थांबलो नाही. आणि मम्मी मावशी त्या सगळ्या काय म्हणजे म्हणतात सुगरण, त्या सुगरणीच आहे सगळ्या काही. तर चला आता आम्हाला घरी जायचं होतं. सईनं चहा बिस्किट खात होती, आरुष आणि शिव पण बसले होते चहा वगैरे पीत. चल दीदी येऊ का? ए दीदी बाय बाय. हा येऊ का काका? चला आता खूप पावसाचं वातावरण झालंय.
शिवला नाही, शिवला नाही, फक्त आरुषला दे. आरुष आमच्याच बरोबर आहे.
हा रिक्षातच जायचंय आपल्याला. चला रिक्षा पकडा. चला येऊ का मावशी? मावशी बाय बाय.
अवतार खराब आहे लय.
तुम्हाला तर म्हटलं थांबा, स्वयंपाक करते.
नको आम्हाला घरी जायचंय, पाऊस किती आला तर नको.
ते असंच होतं दररोज, दररोज येतं असंच वातावरण.
बाईला लागलं इकडं पावसाची.
चला बसली रिक्षा लगेच भेटते आम्हाला. तर आता मी घरी आली आहे आणि हे बघा किती भरून आले ना. आता पाऊस आला तर खूपच जोरात येणार आहे, पूर्ण असं काळं झालेलं होतं. आणि घरी आल्यानंतर कढईमध्ये तेल ओतलं आणि आता मी उडीद पापड तळणार आहे. तर मम्मीने ना मला उडीद पापड दिले होते. तर मामीन ते मा ऑर्डर घेतात, बऱ्याच ताईंना माहीत आहे. तर अर्चना मामीन ते तर मा तिकडूनच मम्मीने ना करून घेतले होते पापड. तर आता छान मस्त एकदम म्हणजे घरगुती लाटलेला आणि कुटून वगैरे मस्त असं आहे ना पातळ पापड भेटतो आणि टेस्ट पण खरंच खूप मस्त. तर आता मी मसाला पापड करायचा होता. तर हे बघा तळल्यानंतर कढई कढई छोटी पडत होती, एवढं छान मस्त फुलतोय. आणि मस्त सगळ्यांसाठी असा मसाला पापड केला आम्ही सगळ्यांनी. मस्त बाहेर पाऊस आणि मस्तपैकी आम्ही मसाले पापडचा आनंद घेतला. आणि घ्या तुम्हाला. सई खाय, मला मसाला पापड नाही खायचा नुसता. चला घरी आली आहे. मस्त बाहेर जोरदार पाऊस पडतोय. म्हटलं होते बाप जोरात पाऊस येणार आहे. मस्त पाऊस येतोय जोरात. आणि आता मस्त उडदाचे पापड तळले. ज्या ताईंना उडदाचे पापड घ्यायचे असेल ना तर मी तुम्हाला नंबर येईल, तर पाहिजे असेल तर मला सांगा. तर मस्त खूप छान मस्त असे पातळ एकदम घरगुती असे लाटलेले. तुम्ही बऱ्याच ताईंनी घेतले असेल अर्चना मामीकडून, अजून पण भेटतात. आणि खूप छान आहे पापड खायला आणि एकदम पातळ वगैरे मस्त भेटतो. टेस्ट पण खूप छान आहे. मसाला पापड खूप मस्त आहे तो.
आजीच्या घरी गेलो होतो आणि तिथे दातावाल्यांनी आले
कोणत्या आजीकडे गेलो होतो का आज आपण?
सिन्नरच्या.
नाही नाही, आपण आज लोणारवाडीला गेलो होतो ना.
तेव्हा
आणि किती छान वातावरण झालं. मला सईनेच सांगितलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. मग मला म्हणती अगं मम्मा बाहेर बघ ना किती मस्त झाले. हे बघा सईला काल घेतला होता ना हा टी शर्ट.
मम्मी आपण काय करी तुम्हाला इथे आता मी म्हणत पनीर भाजी
सई आज काय स्पेशल?
पनीर भाजी
<laughs> आज जिरकं स्पेशल. सई मला बघितलं ना कशी म्हणते, मला म्हणते तू म्हणायचं आहे सई आज काय
काय मम्मी तू म्हणायचं काय आज काय मी म्हणणार आज
जिरकं भजे.
जिंत
सई आज काय?
जिंत
ओके चला तर आता सईचं चाललंय. हे बघा आता आमच्या इथे मसाला पापड खाऊन झाला आणि वातावरण खूप मस्त आहे. गॅलरीमध्ये थोडंसं वेळ थांबलो आणि आता स्वयंपाकाला लागायचंय. आज मस्त झिरकं भजे. पाऊस येतोय ना तर बऱ्याच टाइम म्हणतात तुम्ही खूप तेलकट खातात, म्हणजे होत राहतं. आणि झिरकं कढी म्हटलं का आम्ही भजे वगैरे करतोच. बऱ्याच ताईंना भजीची रेसिपी बघायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आणि आणि आणि.
तर तुम्हाला आज आहे ना आम्ही कशा प्रकारे भजे करतो ते तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर कढीमध्ये भजे आम्ही ह्याच प्रकारे प्रकारे करतो. तर झिरक्यात पण आणि म्हणजे घरामध्ये ना मी ह्या पद्धतीने करते ना, ह्याच पद्धतीचे भजे आवडतात, त्यामुळे नेहमी ह्याच पद्धतीची करते. मम्मी ते ना भज्यांमध्ये कांदा टाकतात, तर आम्ही भज्यांसाठी ना सम्राट पीठ वापरतो. आणि पावड्यांसाठी पण आता बारीक चिरलेली चिरलेल्या मिरच्या, एक दोन मिरच्या घेतल्या, ओवा पण थोडासा घसरून घेतला, ओवाही टाकला आणि लसूण पण ठेचून टाकलेला आहे, कारण सई खाते ना तर भजे म्हणजे आपण लसूण आणि मिरची दळून पण घेऊ शकतो, पण मग सईमुळे आम्ही कापूनच टाकते, कारण कापलेल्या मिरच्या काढता येतात. आणि थोडासा सोड्याकार आणि चवेपुरतं मीठ आणि मस्त असं छान असं मिक्स करून घ्यायचं पीठ. आणि हे बघा मिक्स केल्यानंतर मस्त होतं. आणि त्यानंतर मस्त असे भजे काढायचे आणि खूप छान मस्त, तुम्ही बघून सम्राटचं पीठ तुमच्याकडे भेटत असेल ना करून बघा, खूप मस्त होतात. आणि आई पण म्हणतात की तू खूप छान प्रकारे भजे करते, मलाही येत नाही तुझ्यासारखे असं. तर नेहमी मग मीच पावडे भजे वगैरे घरामध्ये करत असते, कारण त्यांना सगळ्यांना आवडतात माझ्या हाताने केलेले भजे. हे बघा मस्त होतात. यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकला ना आपल्या आवडीनुसार, पण घरामध्ये बा कांदा टाकून भजे आवडत नाही कोणाला जास्त, तर मम्मीकडे ना कांदा कापूनच होतात जास्त. आणि जी कढी करतो ना आपण दह्याची, त्याच्यासोबत तर असेच केले जातात, खूप छान मस्त. तर तुम्हाला बघून पण तोंडाला पाणी सुटेल. हे बघा अशा प्रकारे आमचे हे भजे होतात. तर आव आवडली ना रेसिपी, काय अडचण असेल, काय प्रश्न असेल भज्यांबद्दल तर कमेंटमध्ये नक्की.
तर मस्त असे गरम गरम भजे झाले, झिरकं पण झाले, शेंगदाण्याचं बट्ट म्हणतात ना ते पण गेले आज, भात वगैरे मस्त गरम गरम भजे. पाऊस पण थांबलाय, आता मी जेवण करतो. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आधी कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. आता मी जेवण करतो.